INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 22 जुलै अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भावी अंबरनाथ शहराध्यक्ष तथा समाजसेवक डी मोहन यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ पूर्वेकडील बीके छाया उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदराव यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. प्रतीक प्रमोद हिंदराव यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचा औपचारिक श्रीगणेश करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, अप्पा मालुसरे, ठाणे जिल्हा युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा, अंबरनाथ शहर युवक अध्यक्ष रमेश बाजरी, अंबरनाथ शहर सरचिटणीस वामसू कृष्णा, कामगार सेल अध्यक्ष प्रशांत गायकवाड, गणेश म्हात्रे, शरद जावळे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्षा ज्योती वाघमारे, अंबरनाथ महिला शहर अध्यक्षा प्रेमा केंगार, युवती अध्यक्षा आम्रपाली लोखंडे, तसेच पुष्पक ज्योती, साकिब अली खान, सोनू पिल्ले, रोहन बोरुडे, अशोक जयस्वाल, आशिष अलुवालिया, विजय दासी, दिनकर मोरे, युवराज रणदिल असे व इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती लावली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छाया उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भावी अंबरनाथ शहराध्यक्ष तथा समाजसेवक डी मोहन, तसेच सदर फळ वाटप कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष प्रतीक प्रमोद हिंदुराव, प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे, तसेच कमलाकर सूर्यवंशी, ॲडव्होकेट विनय मिश्रा आदी मान्यवरांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच अजितदादा पवार हे भावी मुख्यमंत्री व्हावे अशी जनभावना देखील यावेळेस व्यक्त करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भावी शहराध्यक्ष तथा समाजसेवक डी मोहन यांच्या माध्यमातून आगामी काळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकोपयोगी उपक्रम भविष्यात देखील राबवण्याचा मानस यावेळेस व्यक्त करण्यात आला. Bureau report, India Times News.
आमचा नेता काम करणारा नेता आहे, म्हणून आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम राबवत आहोत. मी एवढं सांगू इच्छितो की अंबरनाथची टीम डी मोहनजी, रमेश बाजरी, विनय ताई आहेत इथे, अण्णा आहेत, ज्योती वाघमारे ताई, अण्णा तारमाळे काका यांच्या सगळ्यामार्फत आमच्या अंबरनाथच्या राष्ट्रवादीच्या टीमच्या तर्फे इथे हे पेशंटसाठी आयोजन करण्यात आलं. तसंच दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपले कार्यकर्ते नेहमीच काही ना काही कार्यक्रम राबवत असतात. वाढदिवस नाही आणि लोकांच्या तात्पर्यासाठी फक्त इकडे आज मी डिमोनजींना एवढं सांगू इच्छितो, हा जो त्यांनी कार्यक्रम राबवला आहे असंच त्यांनी कार्यक्रम राबवत राहावे आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादीची टीम, राष्ट्रवादी युवक काँग्रेसची टीम आणि इथे जे पेशंट भरपूर प्रमाणात जे आहेत आज डेंग्यू अँड टायफॉईडसाठी, तर डी मोहनजींना आणि सूर्यवंशी अण्णांना मी एवढं सांगू इच्छितो की त्यांनी तो आता लगेच लगेच येऊनची भेट घेऊन त्यांच्या काय असेल ते समस्या सोडून घ्यावं, एवढं सांगतो. Thank you.
हम लोगों ने प्रतीक साहब के और हमारे गोंदले साहब और हिंदूराव साहब और परांजपे साहब के मार्गदर्शन में हम लोगों ने एक कार्यक्रम रखा है। अजीत दादा साहब के जन्मदिन के उपलक्ष्य में मैं उनको हार्दिक बधाई देता हूँ। जैसे यहाँ पर हमने देखा है कि पेशेंट्स को बहुत प्रॉब्लम्स है और यहाँ पर फ़ैन वगैरह आप देख सकते हैं, यहाँ पर गर्मी बहुत है और यहाँ पर कोई भी सुविधा उपलब्ध नहीं है ज़्यादा, तो लोगों को परेशानी होती है। उसके लिए हम लोग कुछ कदम उठाएंगे। बस, धन्यवाद।
ओके.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ठाणे जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, माझे सहकारी मित्र कमलाकर सूर्यवंशी, अप्पा मालुसरे, डी मोहन, वाघमारेताई, अपना मिश्राजी, रमेश बाजरी आणि जमलेले सर्व कार्यकर्ते आणि बंधूंनो, आज खऱ्या अर्थानं अंबरनाथ शहरामध्ये कार्यक्रमांची खऱ्या अर्थानं पत्रिका काढून 7 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी अंबरनाथ शहरात आयोजित केलेला आहे. दादांना भरपूर आयुष्य, कारण दादांच्यावर उद्याचा महाराष्ट्र अवलंबून आहे. उद्याची महाराष्ट्राची धुरा संपूर्ण अजितदादांच्या ताब्यात आहे आणि त्याच्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने घोडदौड चालू आहे, सर्वेकडे दौरे चालू आहे आणि राष्ट्रवादीची वाटचाल उद्याच्या भविष्यात चांगली आणि असणार आणि दादांना याच्याकरता परमेश्वराने ताकद देऊ, त्यांना वाढदिवसाच्या महाराष्ट्र प्रदेशतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या आमच्या लाडक्या बहिणींना दादांनी जे प्रोत्साहन दिलेलं आहे, जे आम्हाला 1500 रुपयाचं अनुदान चालू केलेलं आहे, त्यामुळं त्या लाडक्या बहिणींच्या वतीनं दादांना हार्दिक शुभेच्छा.
ओके.
खरं तर आज
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर सामाजिक न्याय विभाग ठाणे जिल्ह्याच्या वतीनं अध्यक्ष म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. अजितदादा हे कणखर नेतृत्व आहे आणि या राज्याचं भावी मुख्यमंत्री म्हणून ते निश्चित पद भूषवतील अशी आम्ही सर्व कार्यकर्त्यांची आम्हाला अपेक्षा आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस असल्यानं अंबरनाथ शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज रुग्णांना फळ वाटप आणि एक सप्ताहाचा कार्यक्रम लावण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला खास करून ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रतीक हिंदुराव आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे किसनराव तारमळे आहेत, आप्पा मालुसरे आहेत, डी मोहन आहे, रमेश बाजरे आहे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. असाच 8 दिवस प्रतीक या ठिकाणी आम्ही कार्य केलं. अशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन वाढवा अशी मी अपेक्षा करतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांच्या 66व्या वाढदिवसाच्या अनुषंगाने राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोदजी हिंदुराव साहेब, तसेच आपले प्रदेश अध्यक्ष सॉरी जिल्हा अध्यक्ष माननीय श्री भरतजी गोंधळे साहेब, महिला जिल्हाध्यक्ष कल्पनाताई तारमळे, युवक अध्यक्ष प्रतीक हिंदुराव साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वात specially D Mohan sir, Vamshi Krishna sir यांच्या खूप मोठ्या सहकार्याने आज अंबरनाथमध्ये छाया हॉस्पिटल वेस्ट येथे सर्व रुग्णांना फळे वाटप करण्याचा कार्यक्रम केलेला आहे सगळ्यांनी. आणि कमलाकर सूर्यवंशी अण्णा यांचा खूप आप्पा किसन तारमाळे सर यांचा खूप मोठा अनुदान आहे या कार्यक्रमामध्ये. तर त्यांनी आम्हाला खूप पाठिंबा द्यावा, आमच्या मागे ते हमेशा नेहमी उभे राहावे हीच त्यांना प्रार्थना आहे. आणि आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांतर्फे पक्षातर्फे अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आमचे अजितदादा यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, महिला काँग्रेस सगळ्यांतर्फे अजितदादा यांना असंच पुढं काम करत राहण्यासाठी त्यांना शक्ती मिळावी हीच आमची सर्वांची प्रार्थना आहे. आज देशाचे नेते, महाराष्ट्र प्रदेशचे लाडके उपमुख्यमंत्री ज्यांनी लाडकी बहीण सर्वांना न्याय देण्याचा एक प्रोग्राम दिला आहे. लोकांना 1500 रुपयाचे मार्फत एक राहत देण्यात येत आहे. त्याचा मोलाचा वाटा आमच्या अजितदादा यांचा वाढदिवस असून त्या निमित्ताने ज्याप्रमाणे अजितदादा प्रत्येक कामात लोकांना कसा काय न्याय देता येईल, त्याचप्रमाणे आज आमचे डी मोहन साहेब यांच्यातर्फे छाया हॉस्पिटल येथे जे पेशंट्स आहेत त्यांना फल वाटपचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि त्यांना थोडासा राहत देण्याचा एक प्रयत्न आमच्यातर्फे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देण्यात आलेला आहे. आणि इथं आल्यावर बरेचसे पेशंटची अशी तक्रार आहे की आतमध्ये गरमी होतं आहे, थोडेफार दुसरे जे पेशंट आहेत त्यांच्यावर लक्ष नाही आहे. याची एक तक्रार डी मोहन साहेब यांनी आज नोंद घेतली आहे आणि लवकरच आम्ही याबाबत कांदे जिल्हा यांच्या रुग्णालयाचे जे अधीक्षक त्यांना भेटून याबाबत आम्ही त्यांना कळवण्यात येणार आहे आमच्यातर्फे आणि त्याचा उपाय करण्यात येणार आहे. धन्यवाद.